तर ही बातमी आपली विरारची आपल्याला पाहायची आहे, मात्र त्याआधी थेट दृश्य पाहतोय आपण आंतरवाली सराटीमधली. मनोज जरांगे पाटील आंदोलनाच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणाहून दहा वाजता ते मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. त्या दृष्टीनं तयारी करण्यात आलेली आहे. त्या दृष्टीनं आंतरवाली सराटीमध्ये नियोजन झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील आता व्यासपीठाच्या दिशेने जात असतानाची दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी मराठा बांधव आधीच जमलेले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून खरं तर या ठिकाणी मराठा बांधवांनी येण्यास सुरुवात केलेली होती आणि मनोज जरांगे पाटील यांची आता प्रतीक्षा होत होती. इकडे महाराष्ट्रभरामधून जे आंदोलक जमलेले आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत वेगवेगळ्या वाहनांमधून. तर आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील निघणार असल्यामुळे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली होती. मनोज जरांगे पाटील आता या ठिकाणी काय बोलतात, नेमकं काय आवाहन करतात आणि मनोज जरांगे पाटील आंदोलन करण्याच्या पूर्वी कशा पद्धतीनं नियोजन झालेलं आहे याचा आढावा सुद्धा घेणार आहेत आणि त्या दृष्टीनं मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. व्यासपीठाच्या दिशेने येतानाची दृश्य आता आपण पाहतोय. आंतरवाली सराटीमधली ही थेट दृश्य आपण NDTV मराठीवरती पाहतोय. मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा एकदा मराठा आंदोलकांचं हे वादळ मुंबईच्या दिशेने येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अद्याप मुंबईमध्ये येऊन आझाद मैदानावरती आंदोलन करण्याला परवानगी मिळालेली नाही, तर नवी मुंबईमध्ये त्यांनी हे आंदोलन करावं असं न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं सुद्धा न्यायालयाच्या या आव्हानाला चॅलेंज करण्याच्या दृष्टीने सुद्धा तयारी सुरू झालेली आहे, सूत्रांकडून अशी माहिती मिळते. त्यामुळे मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये धडकणार का, मुंबईच्या दिशेने निघणार का, कशा प्रकारे त्यांचं आंदोलन पुढे पुढे मुंबईच्या दिशेने येणार याची प्रतीक्षा सगळ्यांनाच लागलेली आहे. अवघे काही मिनिटं राहिलेले आहेत, खरं तर आपण म्हणू शकतो एक सव्वा तासाचा कालावधी. यानंतर मनोज जरांगे पाटील दहा वाजता आंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. तत्पूर्वीची ही दृश्य आपण पाहतोय. आंतरवाली सराटी हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं सुरुवातीचं पहिलं आंदोलन केलं होतं, उपोषण केलेलं होतं. त्यानंतर लाठीचार्ज झाला आणि अनेक घटना महाराष्ट्रामध्ये या दृष्टीने घडत गेल्या. न्यायालयीन लढाई सुद्धा या दृष्टीने झाली. मात्र मनोज जरांगे पाटील आपल्या मराठा आरक्षणाच्या मागणीवरती कायमच ठाम राहिलेले आहेत. सरसकट आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि त्या दृष्टीने पुन्हा एकदा ते मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. आंतरवाली सराटीमध्ये त्यासाठीच मराठा बांधवांची गर्दी आणि ती दृश्य आता आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटील आता अवघ्या काही काळामध्येच मुंबईकडे निघतील. मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमधून नेमकं काय बोलतात, मराठा बांधवांना काय आवाहन करतात याची प्रतीक्षा सुद्धा प्रत्येकाला लागलेली आहे. मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमधून निघण्याआधी मोठ्या प्रमाणात नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. जवळपास सव्वा लाख स्वयंसेवक तयार करण्यात आलेले आहेत. या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, प्रत्येकाला चांगली सुविधा मिळावी यासाठी सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे.
तर ही दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीमधली. मनोज जरांगे पाटील आता ज्या ठिकाणी व्यासपीठावरती, तर गणेशोत्सव आणि मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची एक बैठक झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविषयी शिवसेनेच्या मंत्र्यांनी माध्यमांसमोर कोणतंही वक्तव्य करू नये अशी सक्त ताकीद एकनाथ शिंदे यांनी या बैठकीत दिल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. अक्षय कुडकेलवार या संदर्भातली माहिती देत आहेत. अक्षय,
तृप्ती, मनोज जरांगे पाटील गेल्या काही काळापासून सरकारवरती आरोप करतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जातंय. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडनं त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना स्पष्ट सूचना आणि संकेत तसे आदेश देण्यात आलेले आहे की कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांच्यावर देऊ नका. काहीच काळापूर्वीच एक मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांची बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये या महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. यासोबतच मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आरक्षणाविषयी बोलताना महायुतीतील इतर पक्षांची समन्वय साधूनच आपण आपली भूमिका मांडली पाहिजे, या ज्यामुळे महायुती अडचणीत येणार नाही अशा प्रकारचीच भूमिका या सगळ्या मराठा आरक्षणाच्या प्रकरणामध्ये असली पाहिजे, कारण मराठा आरक्षणाचा विषय हा संवेदनशील आहे असं एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय. मात्र दुसरीकडे चित्र असं बघायला मिळतंय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती खालच्या पातळीत मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं टीका केली जाते, त्यांच्यावरती आरोप केले जातात आणि अशा वेळी भाजपाकडनं देखील त्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय. मग असं असताना ज्या भाजपासोबत एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना सत्तेमध्ये आहे, त्याच शिवसेनेकडनं, त्याच एकनाथ शिंदे यांच्याकडनं मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलताना सावध पावित्रा का घेतला जातोय? मनोज जरांगे पाटील यांना यांनी जे आरोप सरकारवरती करतायत, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती करतायत, याविषयी नेमकं मौन का बाळगलं जातं हा प्रश्नही उपस्थित होतो.
नक्कीच
त्यामुळे आपण जर बघितलं तर महायुतीमधल्याच दोन पक्षांमध्ये.
नक्कीच.